एस टी कॅटेगरीतील पदवीधर विद्यार्थ्यांना सुवर्ण संधी. विद्यार्थी मित्रांनो, TRTI मार्फत नुकतीच जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामध्ये PSI, STI, ASO चं तुम्हाला पूर्व प्रशिक्षण मोफत मिळणार आहे, तसेच बहात्तर हजार रुपयापर्यंतची स्कॉलरशिप मिळणार आहे. यासाठीचे अर्ज सुरू झाले आहेत. तेरा ऑक्टोबर अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे. आता यामध्ये विद्यार्थी मित्रांनो, एका पदासाठी तुम्हाला शारीरिक पात्रता असणं आवश्यक आहे. याबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. बघा, यामध्ये TRTI, PSI, STI, ASO स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम दोन हजार पंचवीस सव्वीस याच्या शारीरिक पात्रतेमध्ये बघा, फक्त PSI म्हणजेच पोलीस सब इन्स्पेक्टर या पदाकरिता उंचीबाबत खालील निकष आवश्यक. आता यामध्ये काय म्हटलंय, काय निकष दिलेत बघा, पुरुष उमेदवार आणि महिला उमेदवार या दोघांसाठी जी वयोमर्यादा आहे ती साधारणतः एकवीस ते चौतीस वर्ष असणं आवश्यक आहे. आणि यामध्ये किमान उंची बघा, पुरुष उमेदवारांना एकशे पासष्ट सेंटीमीटर आणि महिला उमेदवारांना एकशे सत्तावन्न सेंटीमीटर उंची आवश्यक आहे. त्याच्यानंतर छातीमध्ये पुरुष उमेदवारांना न फुगवता किमान एकोणऐंशी सेंटीमीटर असणं आवश्यक आहे आणि फुगवण्याची क्षमता साधारणतः पाच सेंटीमीटर असायला हवी. बघा विद्यार्थी मित्रांनो, आता याच्यामध्ये तुम्हालाही मिळू शकते बहात्तर हजार रुपयापर्यंतची स्कॉलरशिप आणि मोफत PSI, STI, ASO स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण. आता याचे अर्ज भरण्याची अंतिम दिनांक आहे तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. आता यामध्ये तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण असेल तर तुम्ही आमच्या पुणे किंवा नाशिक शाखेला तुम्ही व्हिजिट करू शकता किंवा दिलेल्या संपर्क क्रमांकावरती म्हणजेच nine six zero seven one five five triple one या क्रमांकावरती तुम्ही संपर्क करू शकता. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला नक्की फॉलो करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.